हा
हो.
हे बघा आंबा गावला. पाळशीच्या डोंगरावर आम्ही आलो आणि फायनली आपल्याला जांभळं पिकलेली दिसत आहेत. हे बघा राडा, हे बघा दिसला का, दिसला का? हे आम्ही आता काहीरमध्ये आम्हाला काय नाही गावलं म्हणून आम्ही आता हुंबरण्याच्या साईडला निघालोय. हे बघा काय अवस्था झाली. तर आज आम्ही चाललोय परत एकदा भटकंती करायला, कुठं ते माहीत नाही, डोंगरा डोंगरातनं जायला डिझेल टाकायला लागणार रे बाबू.
आता टाका काय ते बरं जाऊ द्या, बडल पडल तिथं बघू.
पाळशीमध्ये त्या चढावर नजर अडकली गाडी आहे त्याचा फिल्टर धक्का मारायला इकडे तिकडे आहे की नाही, मारशील ना? तर ठीक आहे, पहिलं आपण जाऊया. जाता आता कुठं जायचं ते पहिलं डिसाईड करू, नंतर मी तुम्हाला सांगतो. भयंकर असं ऊन आहे. आम्ही आता गाडी चालवत चालवत आलोय पाळशीच्या घाटामध्ये आणि आम्हाला बघा हे एक झाड भेटले. हे सगळे रानटी आंबे आहेत. हे बघा, हे वडाच्या बाजूला आलेले, मालक कोणी माहीत नाही.
हे तिकडं नको जाऊ, थांब, दगडानं पडतो.
ए दगडानं पाडून खाली पडणार बाबू, हाताला येतोय तो काढ. पडला बिडला तर कंटेंट भेटेल आपल्याला. तर झालं काय माहिती आहे का, एक दोन दिवस झालं, म्हणजे एक दोन दिवस नाही असं म्हणता येईल की एक दोन तीन आठवडे झाले मी लोकांचे कमेंट्स वाचतोय. तर भरपूर लोक आहेत ना त्यांच्या ज्यांच्या गावांची नावंही आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकतात की ह्या ह्या गावाला जावा. पण फॉर्च्युनेटली आणि बाय गॉड ग्रेस आपण ऑलरेडी त्या गावांना गेलो आहे. तर ज्या ज्या लोकांना म्हणजे माहीत नाही ना गुगलवर म्हणजे यूट्यूबवर कसं सर्च करायचं त्यांच्या गावाचं नाव, तर बघा इथं बाजूला अशी स्क्रीन तुम्हाला प्ले होताना दिसत असेल. तर जे पण गाव तुम्हाला बघायचं आहे, फॉर एक्झाम्पल सनबूर, तर लिहायचं सनबूर आणि atulshedage, atulshedage असं लिहिलं ना तर एस सी ओमध्ये पहिला ब्लॉग हा आपला येतो. आता atulshedage नाही लिहिलं तर मग सनबूरचे जे जुने जुने व्हिडिओ तुम्हाला आहेत ना ते सगळे दिसतील. परत दुसरं म्हणजे समजा महिंदचं बघायचं तर Mahind M A H I N D Mahind आणि त्याच्यानंतर atulshedage असं जर तुम्ही लिहिलं तर तुम्हाला सगळे व्हिडिओज ब भेटून जातील. कारण की मध्ये आता मध्ये रिसेंटली मी एक कमेंट पण पाहिलेली येराडची, परत पाळशीची पण पाहिलेली. तर समजा येराड गावाचं तुम्हाला शूट बघायचं आहे तर येराडल्या स्पेसल्या atulshedgeला तिथं आपला व्हिडिओ येईल. असेच म्हणजे भरपूर असे काहीर वगैरे आहेत ना, आता आपण जिकडे चाललो आहे ना काहीर गावाला चाललो आहे, तर काहीरचा पण व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर यूट्यूबवर जसं बाजूला तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय ना तसं काहीर आणि atulshedge असं तुम्ही लिहा तिथं, तर तुम्हाला सगळं म्हणजे आपले सगळे व्हिडिओज हे भेटतील. भरपूर आपले म्हणजे आपल्या भागात भरपूर असा हा एक्सप्लोअर केला आहे. हे काय झालं,
कसं आहे?
कच्चा आहे ते?
अजून पण कच्चंच आहे. आता आम्हाला एक दोन झाडं माहिती आहेत, त्या झाडाकडे आपण जाऊया. आणि बघा हे गँग आहे, बाबू, याला तुम्ही बघितलं असेल मागच्या वर्षी. आणि ही आहे आपली jeep. दोन दिवस झाला असला भयानक असा पाऊस येतोय ना, म्हणजे लिटरली समोरचं दहा फुटावरचं दिसत नाही एवढा पाऊस येतोय. आज पण जर पाऊस पडला तर बिल्डरला मी सांगितलं आहे की माझ्या झाडाचे दोन आळू किंवा चहा <laughs> या दोघांमधली एक गोष्ट भेटणार.
नाही भेटलं तर दोन आळू कमी.
दोन आळू कमी. काय काय होते बिल्डर, माझ्या सीटवर नाही यायचं.
मी बसत नाही ना, पण संपला विषय.
आलो आता बस बाबा.
अशीमध्ये आम्ही आलोय आणि तीन वर्षापूर्वी आम्ही या आंब्याचे आंबा खाल्लेले.
काय म्हणला की परत देतो त्याला.
मागच्या वर्षी अरे तो पिकला हो बघ. हां
थांबा,
बा जा तिकडची दगड आणून दे फक्त जा.
पडला की.
मी काय म्हणतो माहिती आहे?
हा आंबा ज्यावेळेस आम्ही तीन वर्षापूर्वी खायला सुरुवात केलेली ना, पण भयंकर गोड आहे.
हा आंबा एवढा गोड आहे ना भयंकर.
आम्ही त्यावेळेस काहीतरी तीन वर्षापूर्वी बहिरीची आमची यात्रा होती. महिंदबाई महिंद्याचं वरती एक काय हा मला नाही म वरती बहिरीचं आमची जत्रा होती, त्यावेळेस आम्ही या रोडने आलो तर जस्ट आम्हाला दिसलेलं.
बा मोठे मोठे आणा का?
आम्ही मस्त असे आंबे खाल्लेले. अहो बिल्डर भाई इथनं दिसतो बघ.
दगड हे नाही बघ.
आण मोठे मोठे आण जरा.
आणि त्यावेळेस काय झालं, आम्ही इथं आंबे पाडत होतो ना, त्यावेळेस तिथनं एक आजोबा आलेले. आम्हाला वाटलं चाल म्हणलं आता हे मालक आहेत म्हणलं, पण नंतर त्यांनी सांगितलं की याचे मालक आहेत तर मुंबईला असतात. मालक जर तुम्ही बघत असाल तर बघा तुमच्या आंब्याचा आंबा काढतोय, <laughs> माफ करा.
पण मालक माफ करा आम्हाला.
काय नाही, जा जास्त नाही, चार चार पाच पाच आंबा घेतो पर हेड.
पर हेड
तो बिल्डर, अरे बिल्डर तो तो पिकलाय बघ, तो तो तोच पाडणार आहे, पाडून
बघ की मी पाडणार.
ए सरक.
दे मला. बघ आमच्याकडे एक, आमच्या गावात एक नेमबाज होता.
एवढं काय करायचं, तुला आंबा बिंबा देणार.
हा रे बिल्डर, आमच्या गावात एक नेमबाज होता, बिल्डरने त्याला घेतलेला नाही गाडीत.
माझ्या सीटवर बसायला लागल.
<laughs> हा
हो.
होय? हॅलो का?
हे बघा आंबा गावला
खरंच टाकला
हा
पिकलाय बरं का. हा चिर पडल्या बघा याच्यावर,
काय करायचं?
एक आंबा पिकला रे
ह्यो पिकलाय किंवा फिक्स सांगतो मी तुम्हाला.
हो, मारू नका, थांबा.
का थांबेला का मलाच गेलं पाहिजे.
जबरदस्त. बिल्डर
धरा.
आंबे एक दोनच आंबे गावले पिकलेले. साधारणतः एक अजून पाच सहा दिवस तर लागतील. पाड लागलाय पण जो वरचा आंबा होता ना किडका होता, आता बोसका पडलेला त्यात.
बाबू, इथला पाडला इथला.
नाही की रे, आता इथला पाडला ना त्याला कीड होती, कीड लागली. पाळशीच्या डोंगरावर आम्ही आलो आणि फायनली आपल्याला जांभळं पिकलेली दिसत आहेत. हे बघा राडा, हे बघा हे जांभळाचं झाड आहे. या सीझनमधलं पहिलं जांभळं बघूया. हम्म. करवंदापेक्षा मला जांभळं खायला लय आवडतात. हम्म.
पिकले चांगले बऱ्यापैकी, शंभर टक्के सगळे पिकलेले ना, म्हणजे शंभर टक्के झाडे पिकलेले नाही, पण हे बघा असं साप बीप दिसतंय. मजा आली. तिकडे ना
या सांगा काय खायचं.
तुझा मुंबईला <laughs> याला काय समजाना झाले काय खायचं. कुठे आहेत बिल्डर म्हणला तो जांभळ्यात परवानगी. हां मजा नाही,
यायच्या आधी. हम्म
आंबाडा आहेत.
पोरा काट्या झाडच तुला काय येड धावत आहे पक्का.
तुम्हाला विश्वास नाही बसणार आम्ही आत्ता कुठं आलो. जेव्हा आम्ही जांभळं खाल्ली ना तेव्हापासून गाडीत बसले, कुठं चाललं माहीत नाही. आंबेघरातनं डावीकडं उजवीकडे करत करत आम्ही घुसलो डावीकडं आणि काहीर साईडला आलो. एक्झॅक्ट काहीरमध्ये थांबवली गाडी आम्ही. आता हे बघा यांना आळूचं झाड दिसले, यांनी खाऊन मोकळे बी झाले. बघा हे असले दोघं जण आहेत माहिती आहे का. दे की एक एक म्हणलं अर्ध नाही.
हतियार हतियार खोलतो मी माझं. टाडान.
हे पिशवी आणलं गाडीला. तुम्हाला लाईव्ह दाखवतो आळू कसा असतो पिकलेला.
घ्या लाईव्ह.
तुमच्यासाठी बघा किती कष्ट करतोय, तर एक सबस्क्राईब करून ठेवा. आईच्या हे बघा दिसला का, दिसला का? ह्यो अरे
पिकल्याला दाखवायचं का ऑडियन्सला?
दाखवला की एक. हे बघ झाडावरच दाखवलंय मी.
ऑडियन्स
हे बघ,
मम्मी पण झाडा
अरे ह्यात मुंग्या आहेत. दाखव केवढे भरले.
पाणी पडत.
अरे पाऊस पडणार आहे,
आलो का पाणीच पडतं.
हे बघा.
पाऊस पडतोय बाबू, थुकू नको. बिल्डर दाखव. बिल्डरनी पार्टी चेंज केली.
जरा द्या की हो त्यातलं.
<laughs>
ये घे माझ्या.
छोटूला घे माझ्या.
बिल्डर हॅलो की झाड.
अगं हे पिकलेलं पण खाले.
हे बाबूच आणि माझं आहे दोघांचं.
आम्ही आता काहीरमध्ये आम्हाला काय नाही गावलं म्हणून आम्ही आता हुंबरण्याच्या साईडला निघालोय. जे वन वन विभाग आहे ना, वन विभाग आम्ही आता क्रॉस केला आणि आम्ही आत्ता आम्हाला गावलं एक जांभळाचं झाड. हे बघा हाताला येतं जांभळं. बिल्डर मार की दगड.
बरोबर ना?
हा
हम्म
बघा
आता सांगतोय, आता म्हणू नका.
एक नंबर.
चला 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 हवा.
का पुढे चला.
हा तुझे.
हम्म ही गोड आहेत.
आहे का बिल्डर? गोड आहे ना
एवढे गोळ आहे ना.
मला एवढी आहेत ना विचारू नका. हे बघा वरती गुच्छ बघा केवढे. माझ्या मते बाबू जर पुढे चालत चालत गेला ना हाताने काढशील.
नको बाबा, गाण फाटते माझी.
हे बघा माझा टॉवेल घेऊन उभे राहिले. हॅलो
हॅलो.
बाबू, लय नको पुढे येऊ, बास झालं बास झालं, हाताने झालो, नको पुढे येऊ. हॅलो हॅलो, तू हलवत राहा. हॅलो, सगळी एकत्र गोळा करू.
हा
हॅलो, हे नको ह्याच्यात, हलवत राहा
ओ पडलेला एक कडला खाली.
बाबू. अबे हे हे हलव की, हॅलो.
ओ पिल्ल धरा की.
अरे थांब की, सोड, त्याच्यात नाही एवढी चप्पा पडते.
हो, तिथं काय काका वर
<laughs> वर बघतो इकडे आहे का वर नाही.
हॅलो बिट्टू.
हॅलो बा बाबू हॅलो. बिल्डर गोळा करतोय घरातल्यांसाठी. आय घातली इथल्या काय ह्याच्यावर हे सगळं माती बघा, माती झाली.
अहो ही काठी आहे की द्या की एक ठोकाई का.
हम्म?
दादा या काठीनं मारू का? दादा इकडे बघा.
हम्म. ए ती चांगली काठी आहे बाबा. काय काट्या कमी आहेत बाई इथं. तर आम्ही आलोय हुंबरणे साईडला. एवढी जांभळं खाल्लेत ना विसरू नका, डोकं दुखायला लागले एवढं, एवढी खाल्लेत. हजार दोन हजार जांभळं तर खालीच असतील. आणि इथं हुंबरणे साईडला कसं माहिती आहे का, डावीकडे जांभळा झाड, उजवीकडे जांभळा झाड, एवढी भयंकर जांभळं आहेत ना. आता आम्ही टाइमपास करत का चाललो याचं कारण सांगतो, कारण की आम्हाला वाट आहे पावसाची. पाऊस कधी पडतोय काय माहिती, कारण की लय गरम मी असं आभाळ तर वाजतंय त्या साईडला, पण पाऊस काय येईल की नाही सांगू शकत नाही. आता आम्ही इथं जंगलाच्या मध्येच आहे. आता निघालो हुंबरण्याला.
डायरेक्ट घरी.
हा जो रोड आहे ना, हा हा इकडे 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 सरळ जातो हुंबरण्याला. बिल्डर बघू किती गोळा केली जांभळं. बिल्डरचं बायको प्रेम दाखव. <laughs> बायकोसाठी बिल्डरने बघा केवढी वहिनी बघताय का, आम्हाला खाऊ दिले नाही जांभळं यांनी. <laughs> म्हणतोय खाली पडलेली खावा, हे माझ्या बायकोसाठी आहे. <laughs> किती प्रेम आहे बघा बिल्डरचं. फायनली व्हिडिओ स्टार्टिंगला मी जे म्हणलेलं बिल्डरला चहा किंवा दोन आळू
किंवा नाही
किंवा नाही किंवा
आणि ते व्हिडिओ आता बघायला पाहिजे आपल्याला रे परत एकदा.
आणि आणि
आणि फायनली पाऊस पडायला सुरुवात झाली आहे बघा बाहेर. म्हणजे तुम्हाला याच्यावर न दिसेल बघा, इथं पाणी दिसतंय बाहेर. एवढ्या जोरात नाही आहे पण ठीक आहे, भिजू शकतो. भिजायचं बिल्डर?
हो मग
थांबू गाडी?
इथं कुठं इथं चिकचिक होणार.
परत गेलं ना,
तर जाऊ दे,
लय मोठा आला पाहिजे मग मी जाऊ.
हा लय मोठा लय मोठा.
झाड भरते येणार.
मग बिल्डरला चहा आणि बिस्किट पार्लाची.
थोडा बजेट बढ़ा दिया है.
थोडा बजेट बढ़ा दिया अभी भगवान सुनो. हॅलो वाल्मिकच्या इथं अशी गाडी मी आयुष्यात कधीच चालवलं नव्हती. हे बघा टाक की खाली, डिझेल संपलं गाडीतलं, त्यामुळे डिझेल टाक. मागं बघा काय अवस्था झाली.
बिल्डर मजा आहे क्या? थांब थांब थांब, पंप मारू दे. गाडी एवढी बेकार चालवली ना, भरपूर दिवसानंतर पुढचं इंजिन खोललंय. हे बघा.